बनवूया नागपंचमी स्पेशल रेसिपी हळदीच्या पानातल्या पातोळ्या. तर सगळ्यात आधी सारण तयार करूया. कढई गरम करत ठेवले, यामध्ये एक चमचा तूप घातलं, एक वाटी गूळ घातला. गूळ विरघळल्यानंतर दोन वाट्या यामध्ये किसलेलं खोबरं घातलं, वेलचीपूड घातली आणि ड्राय होईपर्यंत हे परतून घेतलं. सारण तयार झालं. आता आपण वरची पारी तयार करूया. तर इथे मी दोन वाट्या पाणी गरम करत ठेवलं, एक चमचा तूप घातलं, थोडंसं मीठ घातलं. जेवढं पाणी घेतलं तेवढंच यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. दोन वाट्या पाणी घेतलं आहे, दोन वाट्या तांदळाचं पीठ यामध्ये घातलं. गॅस बंद केला आणि आता असंच पाच मिनटं झाकून ठेवलं. पाच मिनटानंतर अगदी स्मूथ होईपर्यंत हे असं मळून घेतलं. हळदीच्या पानावरती पिठाचा एक गोळा असा थापून घेतला. यावरती सारण पसरवून घेतलं आहे. बंद करायचं आहे. आता ह्या पातोळ्या वाफवून घ्यायच्या आहेत सहा ते सात मिनटं. पातोळ्या तयार झाल्यात. नागपंचमी स्पेशल पारंपरिक पातोळ्या नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी Chhaya's Recipesला सबस्क्राईब करायला विसरू नका.